दोन दिवसाच्या दुनियेत तू पाहुना. समजुनी उमजुनी वेडा झाला कसा, गुंतला माया जाळी भल्या मानसा. नाही घटकेच इथे तुझा भरवसा, नाही घटकेच इथे तुझा भरवसा. खाली हातात जासी रे आला तसा, तुझला बर जन्म मिळणार नाही पुन्हा, तुझला बर जन्म मिळणार नाही पुन्हा. दोन दिवसाच्या दुनियेत तू पाहुना, दोन दिवसाच्या दुनियेत तू पाहुना. सूर्य पहाटे संध्याकाळी मावळतसे, खेळ परमेश्वराचे जगा वेगळे. मृत्यूची ती घडी टाळता न टळे, मृत्यूची ती घडी टाळता न टळे. भक्ती करेड्या भक्तीने मुक्ती मिळे, टाक तोडून मायेच्या या बंधना, टाक तोडून मायेच्या या बंधना. दोन दिवसाच्या दुनियेत तू पाहुना, दोन दिवसाच्या दुनियेत तू पाहुना. माता पिता बहीण भाऊ लेकी सुना, एकही शेवटी संगती येईना. घे फुकाचे हरिनाम घे भास्करा, घे फुकाचे हरिनाम घे भास्करा. पार जाशील तरशील भवसागरा, येथे राहील अमर तुझी कवी कल्पना, येथे राहील अमर तुझी कवी कल्पना. दोन दिवसाच्या दुनियेत तू पाहुना, दोन दिवसाच्या दुनियेत तू पाहुना. तुकाराम महाराज की जय.